जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? आज आम्ही झटकीपट काय बनवणार आहे?
पास्ता.
पास्ता खास काजलसाठी बनवणार आहे बघा. ठीक आहे, तर चला आता सगळं मी काजलच्या आत्याने सगळं सामान मी इकात आणलं. काही मेयोनीस आणलं, शेजवान की चिली काय ती सोया सॉस आणलं, केचप आणलं आणि हे पास्ता मसाला आणला.
हो.
तर हे पास्ता आपल्याला एकदम सिम्पल बनवायचा आहे, लहान मुलांसाठी बनवायचं आहे. ह्याच्यामध्ये भाजी बिजी काही टाकणार नाही. तर टाकायची भाजी तिला आवडत नाही, भाजी गाजर पण आवडत नाही, शिमला मिरची पण आवडत नाही, काहीच आवडत नाही. तर आपण हे सिम्पलचं बनवूया. ठीक आहे.
मला फक्त बटाटा.
काय आवडतं? बटाटा आवडतो, तर बटाटा आपण नाही टाकू शकत, पण टाकू बी शकतो बटाटा, पण नको. तर चला आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घेऊया, करूया, पहिला उकळून घेऊया. ठीक आहे, पाणी घे बाई, चल. हो का, हे आहे आपला पास्ता. तर ह्या पास्त्यामध्ये आपल्याला मी खुसलते, ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय. चला हे पाणी टाकले, आता पाण्याला आपण आहे ना उकळी करून घेऊया. ठीक आहे, हे बघा, आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, मीठ घे बाय, मीठ टाकायचं आता आपल्याला ह्याच्यामध्ये. हे बघा, आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, हे मीठ टाकलं बघा. ठीक आहे, थोडंसं पाण्यामध्ये. हां चला, आता ह्याला उकळ येऊन द्या आणि त्यानंतर आपल्याला तो पण तयारी करायची दुसरी. चला बघा आमची काजल काय सांगते. हा
हा बघा, ही एक आणलंय.
वाचा, वाचून दाखवा, वाचून दाखवा, तिला इंग्लिश येत नाही.
नाही, ही एक आणलंय.
बघा तिच्या आत्याले आता तर काहीच नाही.
3
आता आम्ही बनवणार आहे बघा, आमचा पगार झाला का ना आत्याचा पगार, नंतर नूडल्स, नंतर फ्रँकी, नंतर त्याच्यानंतर फ्राय राईस आहे ना बाय, नूडल्स, अंडा पराठा, हे सगळं सगळं बनवणार आम्ही, मस्तपैकी बनवणार आहे.
3 3 एक झालं.
तुम्ही पण या आमच्या काजलच्या घरी खायला. ठीक आहे.
5.
हां तो का एकदम हे पास्ता आहे. हे बघा, हे पास्ता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. ठीक आहे, तर काजलला खास बनवायचं, आज काजलची सुट्टी आहे. तर काजल मला बोलली आत्या आज काय बनवते, तर मी म्हटलं काय बनवू, तर ती म्हणली पास्ता बनवा. मग आपण पास्ता बनवूया. ठीक आहे, चला आता हे बघा, मी 3 टमाटे घेतल्यात आणि एकच हिरवी मिरची घेतली, कारण लहान मुलांना तिखट नाही पाहिजे. तर ह्याच्यामध्ये आपण हां मिरची नाही ह्याच्यामध्ये टाकायची.
मिरची नका.
आता हे बघा टमाटर मी पिसून घेते ह्याला. ठीक आहे, हे टमाटर पिसून घेते आणि एकदम छानसं बनवूया. ठीक आहे, चला आता ह्याला बघा हे आदान आलं, ह्या आदानमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे.
लसूण,
बघा हे ह्याला शिजवून घ्यायचं आहे, मीठ टाकून शिजवले बघा मी. ठीक आहे, आता ह्याला चांगलं शिजवून घेऊया. तोपर्यंत मी हे टमाटर पिसलेलं आहे. आता मी लसूण शिलून घेते जरा थोडासा. ठीक आहे, हे बघा असं आपण हलवून घ्यायचं. हे बघा असं, आणि छानसं बनवून घेऊया. एकदम सिम्पल आहे बघा, हे शिजवून घेऊया आपण. ठीक आहे, चला तोपर्यंत मी लसूण छिलते ते का बघूया आपण. ठीक आहे, ह्याच्यासाठी बघा मी छन्नी घेतलेली आहे, ह्या छन्नीत काढायचे बघा. हे आज हे जास्त शिजलं असेल, हे बघा आता हे आपण तोडून बघायचे.
थोडंसं बाकी आहे, तर थोडंसं अजून 2 मिनटं शिजून द्या ह्याला चांगलं. हे बघू शकता एकदम. ठीक आहे, अजून थोडंसं असं कच्चं वाटते मला. बघा असं पटकन कापायला पाहिजे. हां, कापते तसं, शिजले तसं. ठीक आहे, चला काढूया. पाण्यातनं काढून आणलं, हे सगळं मोकळं खुलखुलीत झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. हे काढायचं आहे का साईडला. त्याच्यानंतर पॅन आहे, ह्या पॅनमध्ये आपण बनवूया. चला आता हे पुसून बिसून घेतले बघा चांगलं. हे बघा, आता ह्याच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. ठीक आहे, हे बघा हे तेल टाकू. झटकीपट आहे आणि मुलांसाठी बनवायचं आहे खास. हे बघा तेल टाकले, चांगलं तेल चांगलं टाकून द्या. ठीक आहे, चला आता हे बघा तेल गरम चांगलं झालंय. आमची काजल पण शिकते सात सात, नंतर ती बनवू शकते. हे बघा हे लसूण टाकलाय मी. आणि काजल सुद्धा मी आहे ना उत्सव आहे बघण्यासाठी, म्हणजे मुलींना खूप शिकायची घाई आहे. आमची काजल बघा, काजल तू शिकणार ना? हां, काजल शिकणार आहे. ती बघा कसं सगळं बघते एकदम, काय काय करते काय नाही. हे बघा आता ह्याच्यामध्ये लसूण टाकलाय बघा मी. लसूण थोडासा फ्राय होऊन द्यायचं. ठीक आहे, हे बघा चांगला हे झालाय बघा, लसूण चांगला फ्राय होतोय. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना हे टमाटर पिसलेलं टाकायचे. बघू शकता तुम्ही, टमाटर हे पिसलेलं टाकायचं आहे आणि चांगलं फ्राय करून हे घ्यायचं आहे. ह्यात तुम्ही हरी मिरची टाकली बघा, टाकू शकता अजून जास्त, मी एकच टाकली आहे कारण पोरांना खायची. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही लाल मिरची पण टाकू शकता, लाल मिरची पण असते ना का कलरवाली, ते पण टाकू शकता. आणि जर तुम्हाला लसणात हे म्हणा तेलामध्ये लसूण लसूण पाहिजे तर तुम्ही टमाट्यामध्ये पण आहे ना तुम्ही हे करू शकता, पिसू शकता एकदम. पण आम्हाला टमाट्यामध्ये असं टाकायचं होतं एकदम. ठीक आहे, चला आता आपल्या ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे बघा, हे मीठ आहे. ठीक आहे, पहिलं पण मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, तर कमी टाकायचं मीठ, लागेल तर पुन्हा टाकूया आपण मीठ. ठीक आहे, हे चांगला मसाला एकदम तेल सुटूस तर भाजायचा आहे बघा टमाटर. ठीक आहे, चला आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे झाकण म्हणजे जे बी कच्चं टमाटर आहे ना ते सगळं पकून निघन एकदम. ठीक आहे, चला काय बनवायची मी पिझ्झा बनवायची.
काय माहिती.
ती म्हणायची तुम्ही पहिलं आलता तसलं ते बनवलं होतं. मी काय बनवलं असं पहिलं लाल टाकून ना पिझ्झा बनवला होता मी पिझ्झा,
हम्म. नाही असलंच ती लागायचं.
मग पास्ता होता ते पण. हे तिला मसाला मी चाकवला ना जरा थोडासा, तर ती म्हणते तुम्ही असं बनवलं होतं मग ते पहिलं. ठीक आहे, आपण नाही ना याद करूया. ठीक आहे, तर आता हे बघा आमच्या काजूला लय खायचं ग, म्हणजे पडलं माझी काजू आहे बघा. आता मी आज नंतर आले ना तर म्हणजे खूप सारं राशन भरून घरामध्ये चांगल्या चांगल्या रेसिपी तुम्हाला ह्या पोरांसाठी बनवणार एकदम. ठीक आहे, तर हे चला आता हे मसाला बघू आपण जरा. ठीक आहे, हे बघा वा चांगला तेल सुटूस ह्या मसाला भाजतोय बघा, बघू शकता बघा. ठीक आहे, हे बघा किती छान वाटते बघितलं.
बघू शकता आता आपल्याला आहे ना ह्याच्यात अजून एक 10 मिनटं ह्याला गॅसवर ठेवून द्यायचं, 10 मिनटं अजून झाकून. तुमच्याकडे झाकायचं भांडं असेल तर अजून छान वाटेल बनवायला, कारण कसं आहे माहिती आहे का, मी हे आता माझे हे झाकण आहे माझ्याकडे आणि झाकण लावले वस्तू कोणची वस्तू नाही खूप छान बनते, त्याच्याबरोबर ते झाकण असतं एकदम, बरोबर आहे का नाही. तर आता ह्याला 10 मिनटं आपण ठेवूया मग, ठीक आहे. आठवलं आठवलं काजलला मला आठवलं, बर्गर आम्ही बनवणार, बर्गर आहे का नाही, आम्ही बर्गर बनवणार आता. नेक्स्ट टाइम आलं ना तर काजलला सगळ्यांसाठी बर्गर आहे ना काजू. बघा आम्हाला आठवलं, बघा आम्ही आठवतेच आठवत होतो एवढं उशीर, काय होतं काय होतं, मग आम्हाला आठवलं बर्गर. I चला आता हे बघून घ्या, ह्याचा बघा हे आपलं झालेलं आहे, 5-6 मिनटं झालेले आहेत, 10 मिनटं पूर्ण नाही झालं पण मी खोलून बघते. हे बघा खूप छान मस्त कलर आला आहे बघा, बघू शकता तुम्ही एकदा. हे बघा वाव मस्त तेल बिल सुटलेलं आहे बघा, खूप छान भाजलेला आहे मसाला, ठीक आहे. आता आपल्याला हे बघा, आता आपल्याला सोया सॉस टाकायचा आहे. सोया सॉस जास्त नाही टाकायचा, ह्याच्यामध्ये मीठ असतं, हे थोडंसं टाकायचं, एक चमचा 1.5 चमचा, ठीक आहे. हे बघा आता गॅस स्लो करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर हे आपल्याला शेजवान चटणी थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायची. हे शेजवान चटणी एक चमच्याभर टाकायची बघा. ह्याला झाकण लाव, ह्याला झाकण लाव, झाकण लाव, झाकण लाव, झाकण लाव. हे बघा शेजवान चटणी. त्याच्यानंतर हे आपल्याला हे पास्ता मसाला आहे बघा, हे किती बी टाकू शकतो, चमचा 2 चमचा टाकू शकतो एकदा. हे बघा,
संपन आलू.
हे बघा आता हे आपल्याला केचप पण टाकायचं आहे. हे बघू शकता एकदम सिम्पल आहे, मुलांसाठी एकदम सिम्पल बनवले मी आणि खूप टेस्टी आहे, खूप खुशबू येते. खुशबू येते का काजल? असं करायचं, खुशबू खूप येते आहे ना काजू. हे बघा हे केचप टाकते आता थोडंसं मी केचप. हे बघा सगळं बंद कर. हे बघा मस्त पीक. आता हे बघा हे खुलं खुलं आहे बघा, हे खुलं आहे
खाली पडलं की.
पडलं. हे बघा, हे बघा एकदम सिम्पल साफ, भाजी बिजी काय नाही टाकली बघा मी. हे बघू शकता तुम्ही एकदा.
ठोका फ्रीज मध्ये.
थांब थांब, मेयोनीज बाकी आहे, ही बाकी आहे, हे बाकी आहे अजून, अजून टाकू थांब.
हे टाकलंय.
हे बघा हे आहे पास्ता, मुलांसाठी पास्ता, ठीक आहे. आता हे काजल सांगते, एक चाकून बघ काजल, ह्यात मग काय कमी आहे, तर आपल्याला मीठ कमी असेल किंवा काय कमी असेल, किंवा मला तर असं वाटतं बरोबर झालेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही एकदम. आता हे थोडंसं चाकून बघून द्या पोरांना जरा. हे बघा काजल वाटी घे एकदा थोडीशी, थांबा दोन नको हातात पोळण, वाटी घे.
हातात द्या.
चला थोडंसं आहे ना हे काढून बघूया, 2-3 खायला काजलला कसं लागते कसं नाही एकदम. ठीक आहे, हे बघा काजू खाऊन बघा कैसा लगता है, अच्छा लगता है. पोळून पोळून. तर बघा भावानं झटकीपट पिझ्झा. काय कमी आहे? ठीक आहे, हे टाक. हे मेयोनीज तुम्ही टाकू शकता तर टाकू शकता मेयोनीज पण, तर मी मुलांसाठी टाकणार आहे. टाकू नको, हिला नाही आवडत. तर आहे ना मेयोनीज पण चांगलं आहे. सांग त्यांना किती छान झाले सगळ्यांना सांग.
लय छान,
लय भारी म्हणा, झकास, लयच भारी.
झकास.
मी पण खाऊन बघते, माझ्या पण तोंडात पाणी आलं बघा. व्हेरी नाईस, खूप छान आहे. खा अजून तो देऊ थोडंसं खा ना गरम गरम. आणि हे पण खाऊन टाक. हे थोडंसं एक साईडला खा, लावून बघ किती छान लागते नुसतं. हे मेयोनीज म्हणते त्याला, हे पण खातात त्या संग. मेयोनीज बी त्याला टाकते थोडीशी. आणि कसं वाटते तुम्हाला पास्ता, कसा वाटतोय बघा. हे बघू शकता पास्ता बघा, झाला आपला पास्ता तयार, एकदम सिंपलसा. तुम्ही सुद्धा करून बघा एकदम. ठीक आहे, हे बघा झाला पास्ता तयार, झटकीपट. काजू कसा वाटला बाये?
छान,
एकदम झकास. काय म्हणायचं?
झकास,
एकदम झकास झकास.
झकास.
आता यमी यमी म्हणून खायचा. आजपासून काय म्हणायचं? यमी यमी. ठीक आहे. तर भावानो बहिणींनो, तर कसा वाटला माझा रेसिपी, कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि असं तुम्ही सुद्धा असं जसं मी केलं ना तसं तुम्ही करून बघा. तुम्हाला जर वाटत असेल तुमचा पास्ता खूप शिजलाय तर काय करायला लागेल, गिजगिज झालाय तर त्याला आहे ना थंड पाण्याने धुवून घ्यायचा. ठीक आहे, हे पण तुम्हाला सांगते. तर चला हे सगळं आपल्याकडे साहित्य आता आहे, पुन्हा आपण एकदा हे बनवूया, काय ना काय बर्गर पास्ता काय ना काय काय ना काय बनवूया अजून. ठीक आहे, तर हे बघा पिस्ता पास्ता खूप छान झालेला आहे आणि खरोखर छान झालेला आहे, एकदम एकदम एमी एमी झालेला आहे. तर नक्की सगळेजण तुम्ही बनवा आणि खावा झटकीपट. शाळेच्या मुलांसाठी सुद्धा खूप छान आहे एकदम. असं आपल्या मुलांना पटकन सकाळच्या पारी काय द्यायला लागतो डब्याला, तर पटकन तुम्ही बनवू शकता. सगळ्या वस्तू काय तुम्हाला भाजी कापायची बी जरूरत नाही, काहीच नाही, नुसतं उकळी करायचंय आणि त्याला काय असेल ते छॉक बिक मारायचे. रात्रीचं तुम्ही लसूण छिलून ठेवू शकता, रात्रीचं तुम्ही टमाटर पिसून ठेवू शकता, सकाळच्या पर्यंत ते टाकायचंय उकळी करून एकदम. ठीक आहे, तर झटकीपट कसं वाटतं. आणि मुलं जे हॉस्टेल राहतात ना, हॉस्टेल मुलं, त्यांच्यासाठी बी खूप छान आहे एकदम. ठीक आहे, तर चला नवीन रेसिपी अशी तुम्हाला सिम्पल सिम्पल बनवून दाखवेन एकदम. ठीक आहे, तर लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका एकदम. ठीक आहे, बाय. दोघी जण खातो यमी यमी म्हणून, दोघीला खायचा लय शौक आहे आम्ही दोघी पण. तिला पण लागतं खायला, मला पण लागतं खायला, आहे ना गं बाय? हा, आता हिला वडापाव तर लय आवडतो खायला. वडापाव आवडतो, अजून काय आवडतं बाय खायला?
पास्ता, वडापाव.
हा, पिझ्झा, बर्गर मी पण खाते हिला संग काजी. धरा तुम्हाला पण एक एक घास पास्ता. व्हेरी नाईस, झटकीपट झाला, काय टाइम लागला नाही, काहीच नाही एकदम.
बाय. <laughs> कसं आहे? कसं आहे? झकास, लय भारी.
काय? हे भारी. खाताना येलो नसतं बघायचं.
ए, खाताना व्हिडिओ नसतं बनवायचा म्हणतात बाबा. ठीक आहे, चालेल. एकदम बंद केला आता तो. थंडा पाहिजे होता, थंडा. आणतोय जाऊन.
नको बाई.
लय लांब आहे ना.
एक दिवशी कुठलं मागं लागलेलं.
बया, तर कुठं सांगा, माझ्या आत्याला नाव सांगेल.
चावलं असतं, चावलं असतं कुठलं तो तर मम्मी आली.
होय, मग चल.
अयो, खाली लागलं.
इथंच हे संपलं बस. अगदी चालू आहे की अजून. बस, चला, बाय बाय. सोया सॉस आणला आहे. तू हे जाऊ. चला भावानं बहिणीनं, खूप छान लागला पास्ता, एकदम मस्त वाटला, एम एम एकदम. बाय.